जेव्हा तुम्ही नवीन आई बनता तेव्हा तुम्ही नेहमी तुमच्या बाळाबद्दल विचार करता, परंतु माझ्या मते तुमचे आरोग्य देखील महत्त्वाचे आहे. निरोगी बाळासाठी आई निरोगी असणे आवश्यक आहे. प्रसूतीनंतर योनिमार्गातून पांढरा स्राव होणे सामान्य आहे, परंतु जेव्हा तुम्हाला दुर्गंधीयुक्त पांढरा स्राव होतो आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होतो तेव्हा ते चिंतेचे लक्षण आहे. मला माहिती आहे की माझी बहीण गुरलीनला खूप रक्तस्राव आणि वेदना होत होत्या. आम्ही ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. जेव्हा तुम्हाला जास्त रक्तस्राव होतो, जास्त पांढरा स्राव होतो किंवा टाके उघडले जातात तेव्हा तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. ही लक्षणे चिंतेची बाब आहेत. प्रसूतीनंतर माझी बहीण गुरलीनला टाके पडले होते आणि तिला ठाऊक आहे की तिला तिची लैंगिक जागा स्वच्छ पाण्याने धुवावी आणि स्वच्छ करावी लागेल. प्रसूतीनंतर सहा महिन्यापर्यंत कोणतेही जड काम करू नये आणि शारीरिक संबंध ठेवू नये. जर तुमची सी सेक्शन डिलिव्हरी झाली असेल तर तुमचे डॉक्टर जेव्हा तुम्हाला टाके उघडण्यासाठी बोलवतील तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे जाणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमच्याकडे थर्मामीटर नसेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्याला, नातेवाईकांना त्यांच्या हाताची मागील बाजू तुमच्या डोक्यावर ठेवण्यास सांगू शकता. जर तुम्हाला गरम वाटले, हुडहुडी भरली किंवा थकल्यासारखे वाटत असेल तर तुम्हाला ताप आलेला आहे. जर तुम्हाला चक्कर येत असेल किंवा अंधुक दिसत असेल किंवा डोकेदुखी जाणवत असेल तर ही धोक्याची चिन्हे आहेत. कृपया तुमच्या डॉक्टरांना भेट द्या.